श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की गुरुपुष्यामृत योग तर आला आणि तो बऱ्याच दिवसानंतर आला, पण नेमकी पितृपक्ष पण आहे. मग आता पितृपक्षामध्ये आपण सोन्याची खरेदी गुरुपुष्यामृत योगावरती करू शकतो का, किंवा आपण सोन्याऐवजी भरपूर साऱ्या गोष्टी घेत असतो गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी, तर आपण त्या गोष्टींची खरेदी करू शकतो का? तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग जेव्हा येतो तेव्हा आपण नवनवीन सेवांना सुरुवात करत असतो, तर या सेवा आपण केल्या पाहिजेत किंवा नाही केल्या पाहिजे, काय करायला पाहिजे काय करायला नको, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, <clears throat> गुरुपुष्यामृत योग जो आहे तो गुरुवारच्याच दिवशी येत असतो आणि हा जो योग आहे तो अत्यंत दुर्मिळ योग असतो. आता बऱ्याच दिवसानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा गुरुपुष्यामृत योग आला होता तर त्याच्यानंतर डिरेक्टली सप्टेंबरमध्येच हा योग येत आहे. आपल्या संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ मानला जातो आणि हा योग गुरुवारच्या दिवशीच येत असतो. तर यंदा तो सव्वीस सप्टेंबर रोजी जुळून आला आहे. गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर सोनं चांदी यांची खरेदी क-, केली जाते. याशिवाय गृहप्रवेश असेल, मालमत्तेची खरेदी असेल किंवा इतर गुंतवणूक केली जाते, काही वस्तूंची खरेदी केली जाते, नवीन व्यवसायाची सुरुवात या दिवशी करू शकतो. विद्येला आरंभ म्हणजे शिक्षणाची सुरुवातसुद्धा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी केली तर ती अतिशय उत्तम मानली जाते. त्या व्यक्तीचं शिक्षण जे आहे ते चांगल्या पद्धतीने होतं. तुम्ही जर व्यवसायाला सुरुवात केली तर त्या व्यवसायामध्ये तुमची भरभरून प्रगती होते. पण पितृपंधरवडा सुरू असल्याने अनेक जण या काळामध्ये नवीन खरेदी, नवीन कामांची सुरुवात ही टाळत आहेत. परंतु हा काळ केवळ शुभ कार्यांसाठी निषिद्ध मानला गेला आहे. तसेच या दिवशी गुरुमंत्र असेल किंवा देवांचं नामस्मरण असेल, तसेच इतर सर्व आध्यात्मिक आणि धार्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना त्याचा अत्यंत लाभ होत आहे किंवा होत असतो. त्याच्यामुळे आपण धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य जे आहे ते करू शकतो. पितृपंधरवडा सुरू असल्याने या शुभ मुहूर्तावरती आपण दानधर्म करून अधिक पुण्य जे आहे ते सुद्धा पदरात घेऊ शकतो. तसे केल्याने पितरांचा आणि लक्ष्मी मातेचा दोन्हींचाही आशीर्वाद आपल्याला घरात लाभणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला घरामध्ये भरभराट होणार आहे. तर बघा, आता ज्यांना सोनं खरेदी करायचं असेल, नवीन जागा खरेदी करायचं असेल, घर खरेदी करायचं असेल तर या गोष्टी तुम्ही पितृपंधरवाड्यामध्ये नाही करू शकत आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही ते करू नका. इवन पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा एक गुरुपुष्यामृत योग येत आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा एक गुरुपुष्यामृत योग येत आहे. पुढच्या महिन्यातला जो गुरुपुष्यामृत योग जो येत आहे तो आहे चोवीस ऑक्टोबर रोजी. त्याच्यानंतर धनत्रयोदशी लगेच आहे आणि नोव्हेंबरमध्ये सुद्धा एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. त्याच्यामुळे तुम्ही घाबरण्याची गरज नाही. जर तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतील, काही वस्तू करायच्या असतील तर तुम्ही या कालावधीमध्ये नक्कीच करू शकता, कारण पुढे दोन गुरुपुष्यामृत योग येणार आहे, ते याच वर्षातले आहे. तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल सोन्याची वगैरे तर त्या कालावधीमध्ये तुम्ही करू शकता. कारण असं म्हटलं जातं की सोनं खरेदी करू नये आणि त्याचबरोबर नवीन जागा असेल, नवीन व्यवसायाला सुरुवात असेल तर ती पितृपक्षामध्ये करू नये. आता गुरुपुष्यामृत योग असला तरीसुद्धा पितृपक्षामध्ये आलेला गुरुपुष्यामृत योग आहे म्हणून बऱ्याच जणांना भीती आहे.
आणि त्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जर गुरुपुष्यामृत योगावरती सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर गुरुपुष्यामृत योग हा सव्वीस तारखेला रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होतो आणि तो सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी संपत आहे. मग त्याच्यामुळे हा प्रश्न आहे की नक्की आपण खरेदी तरी कधी करायची आणि त्यातल्या त्यात हा जो योग आहे तो खूप दिवसानंतर आला आहे असं वाटत असेल तरीसुद्धा पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा हा गुरुपुष्यामृत योग आहे. आता सेवांच्या बाबतीत बोलूया आपण की सेवा नक्की कराव्यात की नाही कराव्या, कारण गुरुपुष्यामृत एक योग जर असेल तर त्या दिवशी आपण कुंकुमार्चन ही सेवा करत असतो. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे, कारण सेवा तुम्ही कोणत्याही तिथीमध्ये केली तरी काही फरक पडत नाही, सेवेला महत्त्व असतं आणि गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत पवित्र योग असतो, तर त्याच्यामुळे तुम्ही सेवा करायच्याच आहे. पितृपक्षामध्ये बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटतं की देवपूजा नक्की करावी किंवा नाही करावी, तर ज्या गोष्टी तुम्ही रेग्युलर करता तर त्या तुम्हाला करायच्याच आहेत. पितृपक्षामध्ये सुद्धा देवतांची जी सेवा करतात ती करायचीच आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून काय करायचं आहे, सकाळी आंघोळ करा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आंघोळ करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका, गंगाजल टाका. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, घरामध्ये कुठेही फक्त एकदम देव घरासमोर नाही बसायचं, दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्ताचं पठण करायचं, तिथलं आसन उचलायचं आणि त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये जायचं. देवघरामध्ये आपण दिवा लावायचा, आपली पूजा जी आहे ती करायची. अगोदर पितृ पितृसूक्ताचं पठण करून घ्या, ते वेगळ्या जागी बसा, देवांसमोर बसू नका आणि तोंड जे आहे ते दक्षिणेकडे करून बसा. ही सर्व झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, दोन गुळण्या करायच्या आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्ही आपल्या देवतांची पूजा जी आहे ती करायची आहे. ही गोष्ट जर लक्षात ठेवून तुम्ही जर देवतांची पूजा केली पितृपक्षामध्ये रोज, तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या बाबतीत घडणार नाही. कारण सर्वात पर प्रथम आपण पितरांचे आशीर्वाद घेणार आहोत, पितरांची सेवा करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण देवतांच्या सेवेला लागतो. त्याच्यामुळे पितृपंधरवाड्यामध्ये जर अशा पद्धतीने तुम्ही देवपूजा केली तर तिचं खूप चांगलं फळ मिळतं. त्याचबरोबर पितृसूक्ताचं पठण केल्यामुळे पितृदोषांतून मुक्तता मिळते, आपल्या घरामध्ये जी वाईट बाधा असते तर ती सुद्धा निघून जाते. तर हे सकाळी उठल्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं करायचं आहे, देवपूजेच्या अगोदर पितृसूक्ताचं पठण करा. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचे फोटो, मूर्ती असेल तर त्यांच्या त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आसन म्हणून जे श्रीयंत्र आहे तर त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन जे आहे ते यावेळी करू शकता, म्हणजे या गुरुपुष्यामृत योगावरती करू शकता. तुम्ही यावेळी एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत तुम्ही आपलं करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे ते बोट आणि आपला अंगठा जो आहे या दोन बोटांनी, उजव्या हाताच्या या दोन बोटांनी तुम्ही कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. हे जे कुंकू आहे ते घरी बनवलेलं कुंकू असावं असं म्हटलं जातं, किंवा घरी बनवलेलं नसेल तर तुम्ही ओरिजिनल कुंकू घ्या, जे केमिकल विरहित असेल असं कुंकू जे आहे ते तुम्ही कुठून तरी घ्या आणि त्यानेच कुंकुमार्चन करा. हे कुंकू जे आहे ते खूप चांगलं मानलं जातं, त्याच्यामध्ये खूप शक्ती येते आणि ते आपल्या कपाळी जर आपण रोज लावलं तर आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते, आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपण जे काही कामं करतो त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सकारात्मकता जाणवते आणि ते कामं जे आहे ते व्यवस्थितरित्या पूर्ण होतात. म्हणून महिलांनी ही सेवा जी आहे ती नक्की करा. गुरुवारचा दिवस आहे, या दिवशी आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा. गुरुवार आहे म्हटल्यानंतर महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत असेल किंवा मग अकरा माळी जप असेल, स्वामी समर्थ महाराजांचा जप असेल, तारक मंत्र असेल, या सर्व सेवा ज्या आहेत त्या या दिवशी कराच. पण माता लक्ष्मीची कोणतीही एक सेवा केली तरीसुद्धा चालेल. श्रीसुक्तमचं पठण करा. कुंकुमार्चन करता करता तुम्ही सोळा वेळा श्री श्रीसुक्तम आणि एक वेळा फलश्रुती म्हणा. श्रीसुक्तम म्हणत असाल तेव्हा कुंकुमार्चन करा, फलश्रुतीच्या वेळी हात जोडून बसा. देवीसाठी एक तुपाचा दिवा नक्की नक्की लावा जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तेव्हा, आणि संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळी केली तरीसुद्धा चालेल. देवीसाठी खीरसुद्धा आपण करायची आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करा, कारण या तिथीला जर तुम्ही माता लक्ष्मीची सेवा केली तर त्या लक्ष्मीच्या सेवेचं पुण्य आपल्याला अधिकाधिक मिळतं. असं समजू नका की पितृपक्ष आहे मग सेवाच करायची नाही. पितृपक्षामध्ये असं सांगितलेलं नाही आहे की कोणत्याही प्रकारच्या सेवा करू नका. फक्त सेवा करत असताना अगोदर पितृसूक्ताचं पठण करा, दिवसाची सुरुवात होते तेव्हा, आणि तेव्हा तेव्हा जर तुम्ही अशा पद्धतीने सेवा केली तर तुम्ही पुढे पुढे ज्या सेवा करणार आहात तर त्या सर्व सेवा देवतांना रुजू होणार आहेत. आणि हा जो गुरुपुष्यामृत योग असतो तो अत्यंत दुर्मिळ आणि अमृत योग असतो. या शुभतिथीचा आपण सर्वांनीच अधिक लाभ घ्यायचा असतो. देवी लक्ष्मी असेल, माता माता लक्ष्मी असेल, श्री विष्णू असतील, गणपती असेल, शंकर असेल यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धन धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत. मग शंकर आणि गणपती यांची पूजा आपण त्या दिवशी केलीच पाहिजे, कारण गणपती जे आहे ते संकटमोचन, तर त्याचबरोबर ते बुद्धीचे दाता आहेत, म्हणून आपण या दिवशी गणपती आणि शंकराची सुद्धा पूजा जी आहे ती नक्की करायची आहे. हा जो दिवस आहे तो शुभ असला तरी विवाह या दिवशी केले जात नाहीत, कारण गुरुपुष्यामृत योगावरती खुद्द दत्तगुरूंची कृपादृष्टी असते. दत्तगुरू वैराग्याचे प्रतीक मानले जातात. संसारामध्ये किंवा मंगल कार्यालयामध्ये वैराग्य येऊन कसे चालेल, म्हणून या मुहूर्तावर खरेदी विक्री केली जाते, पण मंगल कार्य जे आहे ते केले जात नाही. तर सध्या पितृपंधरवाडा सुरू असल्यामुळे शुभ कार्याला स्थगितीच मिळालेली आहे, परंतु या काळामध्ये तुम्ही काही जी तयारी आहे ती करून ठेवू शकता विवाहाबद्दलची, पण तुम्ही विवाह वगैरे करू शकत नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.